पौष्टिक पौष्टिक म्हणून वेगवेगळं खायला देत नाही. सारखं तेच तेच भाजी पोळी आमटी भात. कंटाळा आला तिला. आम्ही सांगतो आणि तुम्ही घेऊन या. बघा तिला काय काय पाहिजे आणि काय काय आणायचं ते.
काय काय पाहिजे दीपू तुला दीपू तुला सासूबाई आणून देतील तुला सासूबाई आणून देतील तुला
काय हो सासूबाई काय आणलं आपल्या लाडक्या सुनेसाठी?
मी माझ्या लाडक्या सुनेसाठी ना आंबाडीची भाजी आणि भाकरी आणली. पौष्टिक असते ना ती.
भाजी भाकरी आवडते पण जरा काहीतरी वेगळे द्या.
काय हो वेगळं द्यायचं?
Pizza burger.
Pizza burger?
हो पिझ्झा मध्ये वेगवेगळ्या भाज्या असतात त्यावर चीज असतं त्यात कॅल्शियम असतं कधीतरी चालतं खायला कधीतरी एकदा हो की नाही गा?
कधीतरी एकदाच देईल हं.
भाजी
ही भाकरी चालेल मला चालेल मला पिझ्झा बर्गर हवंय मला पिझ्झा बर्गर हवंय मला काय काय पाहिजे दीपू तुला दीपू तुला नणंद आणून देईल तुला नणंद आणून देईल तुला.
ओ वंसबाई या या या.
आले आले.
या या. अहो किती छान तयारी करून आलाय तुम्ही.
अहो माझ्या वहिनीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे मग तयारी तर करून येईलच ना.
बरं काय काय आणलंय तिला?
मी ना टोमॅटो सूप.
Tomato soup?
अहो थांबा अजून पालक सूप आणलंय तिला अजून.
ते पौष्टिकच आहे त्याबद्दल काही प्रश्नच नाही पण शेवटी मरमरतो हो तेच तेच त्याचा कंटाळा येतो.
मग काय हवंय अजून तिला?
त्या चौकात तिथे भन्नाट कॅन्डी कॉफी मिळते कोल्ड कॉफी हो टेस्ट करूया आणि घेऊन येऊ.
घेऊन येऊ की मग?
पालक सूप
चालेल मला चालेल मला कॅन्डी कॉफी हवंय मला कॅन्डी कॉफी हवंय मला काय काय पाहिजे दीपू तुला दीपू तुला आत्या आणून देईल तुला आत्या आणून देईल तुला.
काय हो आत्याबाई काय आणलंय भाचीसाठी?
कोल्हापुरी स्पेशल बटाटा वडा आणा आणि कांदा भजी.
ते सगळं छानच आहे पण दोघं सारखंच होतं ना.
मग आता काय हवंय तिला?
पास्ता मंचुरियन आणा ना काहीतरी.
पास्ता मंचुरियन हवंय दीपू तुला?
हो.
पा पास्ता मंचुरियन येते ना तुम्हाला?
हो आता तिला वडाभजीच खायची आहे. पुढच्या वेळेस नक्की घेऊन येईल.
आणा म्हणजे खाणारच.
चालेल.
वडा भजी चालेल मला चालेल मला पास्ता मंचुरियन हवंय मला पास्ता मंचुरियन हवंय मला काय काय आवडे दीपू तुला दीपू तुला मावशी आणून देईल तुला मावशी आणून देईल तुला.
काय हो मावशीबाई, आपल्या लाडक्या लेकीसाठी काय काय आणलंय तुम्ही?
मी ना माझ्या भाचे सुनेसाठी मऊ मऊ पांढरे शुभ्र लुसलुसीत उकडीचे मोदक आणि खव्याची पोळी आणली आहे.
छानच हो पण दोघेही गोडच ना. तुला गोड खायचंय की तिखट?
तिखट.
तुम्हाला सांगते ऐका, इथे मोमोज मिळतात हो. आपण काय करायचं, मैदा वगैरे वापरू नये. तांदळाचं पीठ कणिकसाठी वापरलेलं चालेल. पौष्टिक पाहिजे असेल तर स्टफिंगसाठी गाजर, कोबी अशा वेगवेगळ्या भाज्या घालूया. येत नसेल तर युट्यूब वर बघा.
चालेल.
आता म्हणताच आहे तर बदाम रोल आणा की जरा.
उकडीचे मोदक चालेल मला, चालेल मला. मोमोज रोल हवाय मला, मोमोज रोल हवाय मला. काय काय आवडे दीपू तुला, दीपू तुला, सगळे आणून देतील तुला, सगळे आणून देतील तुला.
पौष्टिक पौष्टिक म्हणून वेगवेगळं खायला देत नाही. सारखं तेच तेच भाजी पोळी आमटी भात, कंटाळा आला तिला. आम्ही सांगतो आणि तुम्ही घेऊन या. बघा तिला काय काय पाहिजे आणि काय काय आणायचं ते.
काय काय पाहिजे दीपू तुला, दीपू तुला, सासूबाई आणून देतील तुला, सासूबाई आणून देतील तुला.
काय हो सासूबाई काय आणलं आपल्या लाडक्या सुनेसाठी
मी माझ्या लाडक्या सुनेसाठी ना आंबाडीची भाजी आणि भाकरी आणली. पौष्टिक असते ना ती.
भाजी भाकरी आवडते.